अगदी रवाळ, दाणेदार आणि अगदी खसखशीत अशी ही भुरा साखर म्हणून तयार झालेली आहे. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर स्वीटमार्टमध्ये किंवा हलवाई ज्या पद्धतीने मिठाई, पेढे किंवा बेसनचे लाडू बनवतात त्यामध्ये ही अशी साखर वापरतात. या साखरेमुळे त्यांचे लाडू अगदी खसखशीत, मस्त रवाळ आणि दाणेदार लागतात. आणि ही साखर आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आणि ह्या साखरेपासून बनणारे बेसनचे लाडू अगदी अप्रतिम असे बनतात. तर चला मग अगदी सोप्या पद्धतीने ही भुरा साखर घरी कशी करायची ते बघूयात. तर इथे मी वाटी आणि वजनाचं दोन्ही प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ही साखर घरच्या घरी बनवू शकता. इथे मी वजनामध्ये अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि घरातील अशी एक छोटी वाटी मी घेतलेली आहे, शंभर ग्रॅमची ही वाटी आहे. या वाटीने पाच वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. आता घेतलेली साखर कढईमध्ये काढून घेते. तर इथे मी ॲल्युमिनियमची कढई वापरलेली आहे, पण शक्यतो इथे आपल्याला नॉनस्टिकचं भांडं, पॅन किंवा कढई वापरायची आहे, म्हणजे साखर भांड्याला जास्त प्रमाणात चिटकली जात नाही. पण ही साखर भांड्याला अजिबात चिटकू नये यासाठी आपण एक ट्रिक पुढे करणार आहोत, त्यामुळे सुद्धा ही साखर भांड्याला चिटकणार नाही. आता पाणी मोजून घ्यायचं आहे. या वाटीने पाच वाटी साखर घेतली, या वाटीने दोन वाटी आपल्याला पाणी लागणार आहे आणि वजनाने म्हणाल तर पाचशे ग्रॅम साखरेसाठी दोनशे एम एल आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे दोनशे एम एल पाणी मी मोजून दाखवते. वजनामध्ये दोनशे एम एल आहे आणि वाटीने दोन वाटी हे पाणी होणार आहे. तुम्हाला इथे मी मोजून दाखवते. प्रमाण तुम्ही कोणतंही घ्या, हे तुमचं प्रमाण अजिबात चुकणार नाही. तर आता हे मोजून घेतलेलं एक वाटी पाणी या साखरेमध्ये घालते आणि पुन्हा या वाटीने हे पाणी मोजून घेते. तर इथे आणखीन एक वाटी पाणी भरलेलं आहे. वजनामध्ये दोनशे एम एल आणि वाटीने दोन वाटी हे पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी तुम्ही वजनाने घ्या किंवा वाटीने मोजून घ्या, अगदी अचूक येणार आहे. तर दुसरी एक पद्धत मी तुम्हाला सांगते, साखर बुडेल इतकं पाणी यामध्ये घातलेलं आहे. या पद्धतीने सुद्धा हे तुम्ही पाणी मोजून घेऊ शकता. आता ही कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. आता सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि एकसारखं मिक्स करत पाण्यामध्ये ही साखर आधी विरघळवून घ्यायची आहे. गॅस मोठा ठेवून ही साखर जर अशीच सोडली तर साखर खाली लागू शकते आणि पांढरी शुभ्र ही भुरा साखर न होता थोडीशी लालसर किंवा काळसर होऊ शकते, त्यामुळे एकसारखं ढवळणं खूप गरजेचं आहे. तर आता गॅस मी मोठाच ठेवलेला आहे, पण इथे साईडने बघा पाण्याला उकळी यायला लागलेली आहे आणि साखर जी आहे साईडला लागत आहे, त्यामुळे गॅस थोडासा मी कमी केलेला आहे. मध्यम गॅसवरती आता आपल्याला ही साखर व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे आणि पाण्याला सुद्धा बारीक अशी उकळी यायला लागलेली आहे. तर हे पाणी बघू शकता तुम्ही, थोडंसं काळसर असं दिसत आहे. तर ही भुरा साखर अगदी पांढरी शुभ्र होण्यासाठी यामध्ये आपण एक गोष्ट घालूयात, ज्यामुळे ही साखर अगदी छान पांढरी शुभ्र होते. तर अशी पाण्याला बारीक उकळी यायला लागली की एक चमचाभर दूध आपण यामध्ये घालूयात आणि हे पाणी आता चांगलं उकळू द्यायचं आहे. गॅस इथे तुम्ही थोडासा वाढवला तरी चालू शकतं, कारण पाण्याला छान उकळी आल्यानंतरच यामधली घाण बाजूला होते.
तर हे सगळं घातलेलं जे दूध आहे या साखरेच्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅस अगदी मी थोडंसं वाढवलेला आहे आणि पाण्याला अशी खळखळ उकळी यायला लागली की या पाण्याच्या वरती कडेने तुम्ही बघू शकता असा फेसाळलेला जो भाग आहे तो येत आहे आणि याच्यामध्येच ही साखरेची घाण जी आहे जमा होते आणि हे मधलं जे पाणी आहे साखरेचं ते अगदी स्वच्छ दिसायला लागलेलं आहे. आणि या पाण्याच्या वरती हा जो फेस आहे, ही जी साखरेची घाण निघालेली आहे ही आपल्याला अलगद बाजूला करायची आहे. तर ही काढलेली घाण किंवा हा फेस काळसर दिसत आहे आणि हा सगळा आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. तर सगळी घाण काढल्यानंतर हे पाणी तुम्ही बघू शकता अगदी स्वच्छ असं दिसायला लागलेलं आहे. तर हे साखरेचं पाणी असं स्वच्छ दिसायलं की ओळखायचं आपली साखर अगदी पांढरी शुभ्र होणार आहे. तर आता हे पाणी जसं उकळत राहील तशी ही कडेने घाण जमा होत राहते, अधूनमधून अशी ही काढत राहायची. तर आता हा साखरेचा पाक आपल्याला दाटसर करून घ्यायचा आहे. यासाठी इथे मी गॅसची फ्लेम थोडीशी वाढवलेली आहे, मध्यमपेक्षा थोडीशी मोठी ठेवलेली आहे. आता एकसारखं मिक्स करत हा पाक दाटसर होण्याची आपल्याला वाट बघायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर मध्यम गॅसवरती तीन ते चार मिनिटांमध्ये हा पाक दाटसर होतो. तुम्ही जर यापेक्षा जास्त प्रमाणात साखर बनवत असाल तर वेळ थोडासा एक ते दोन मिनिटे जास्त लागू शकतो. किंवा असं मिक्स करताना दाटसर जाणवतो किंवा पळीमध्ये पाक थोडासा घेऊन ओतायचा आणि शेवटचा थेंब बघायचा, तार खेचली पाहिजे असा पाक तयार होतो. किंवा तुम्ही बोटामध्ये घेऊन सुद्धा असा चेक करू शकता. अशी जाडसर तार खेचली पाहिजे किंवा याला दोन तारी पाक सुद्धा तुम्ही म्हणू शकता, अशी तार खेचली गेली पाहिजे. हा पाक तयार झाला हे ओळखण्याची आणखीन एक खूण तुम्हाला मी सांगते. तर वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, चार ते पाच थेंब या पाकाचे या पाण्यामध्ये घालायचे. पाक अजिबात या पाण्यामध्ये मिक्स होत नाही. त्यानंतर बोटाच्या साहाय्याने हा असा गोळा केला तर हा जेलीसारखा तयार होतो. तर इथे बघू शकता तुम्ही अशी ही जेली तयार झालेली आहे, म्हणजे हा पाक आपला परफेक्ट तयार झालेला आहे. या दोन ते तीन प्रकारे तुम्ही हा पाक चेक करू शकता. त्याचबरोबर हा पाक थोडासा मिक्स करायचा आणि असा ओतून बघायचा. मध असतो ना, त्या मधाप्रमाणे हा दाटसर पाक जाणवतो, असा पाक असला पाहिजे, म्हणजे हा परफेक्ट पाक आपला तयार झालेला आहे. तर ही भुरा साखर अगदी मस्त मौसूद, सळसळीत, छान चकाकणारी आणि या भांड्याला जराही चिटकून न राहणारी अशी होण्यासाठी यामध्ये आपल्याला ही एक खास गोष्ट घालायची आहे. आणि ही गोष्ट म्हणजे एक चमचा तूप आपल्याला या पाकामध्ये घालायचं आहे. आणि या तुपामुळे ही साखर जी आहे अगदी मौसूद, सळसळीत होते, छान चकाकी येते साखरेला. त्याचबरोबर या तुपामुळे ही साखर या भांड्याला चिटकून राहत नाही. आणि असं हे एक चमचा तूप घातल्याने साखर जेव्हा घट्ट होते तेव्हा त्याचे जे खडे आहेत ते अगदी ठिसूळ होतात, हाताने अगदी मोडू शकतो आपण, असे ठिसूळ होतात या तुपामुळे. आता ही भुरा साखर करताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत ही साखर अशाच पद्धतीने मिक्स करत किंवा हलवत राहायची आहे. आणि आता तूप घातल्यानंतर अगदी मिनिटभर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी असं फेसाळलेलं हे मिश्रण तयार होतं. हे असं मिश्रण झालं पाहिजे. हे मिश्रण अगदी तळापासून घेऊन असं ओतून बघायचं, सगळा हा असा फेसाळलेला भाग आपल्याला दिसतो. तर हे असं मिश्रण झालं की ओळखायचं आता गॅस बंद करायची वेळ जवळ आलेली आहे. हे मिश्रण असं दाटसर होऊ द्यायचं, म्हणजे साखर तयार व्हायला वेळ जास्त लागत नाही. तूप घातल्यानंतर मध्यम गॅसवरती अगदी अर्धा मिनिटामध्ये असा हा फेसाळलेला पाक तयार होतो. तर आता इथे मी गॅस बंद करणार आहे. आता गॅस बंद करते वेळी दोन ते तीन सेकंद गॅस मी मोठ्या फ्लेमवर ठेवते आणि इथे बघा असा भरपूर फेस या पाकाला येत आहे. तर आता गॅस मी बंद केलेला आहे. अगदी दोन ते तीन सेकंदच गॅस मी मोठा ठेवला होता आणि लगेचच आता गॅस मी बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर एकसारखं याला मिक्स करत राहायचं आहे, अजिबात मध्ये सोडायचं नाही, नाहीतर मग याचे खडे होतात. तर आता साईडला जेवढं निघत आहे तेवढं काढायचं आणि हे एकसारखं मिक्स करत राहायचं. तर इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि गॅसवरतीच ही मी कढई अजून ठेवलेली आहे. तुम्ही हवं तर ही कढई बाजूला घेऊन तुम्ही छान असं मिक्स करून घेतला तरीसुद्धा चालू शकतं. तर आता या मिश्रणाला एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. मिश्रण जसं थंड होईल तसं हे दाटसर होत जातं. आता हे मिश्रण जर तुम्ही असंच सोडला तर याचे घट्ट असे खडे होतात, मग ते मोडायला अवघड जातात. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर मिक्स केलात ना तर अगदी सळसळीत मऊ मोकळी अशी तुमची भुरा साखर तयार होते. पाक अगदी परफेक्ट झाला की अगदी दोन मिनिटांमध्ये ही भुरा साखर अशी बनून तयार होते. पाक जर व्यवस्थित शिजला नसेल किंवा पातळ राहिला असेल तर ही साखर तयार व्हायला थोडासा वेळ लागू शकतो. त्यामुळे व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा किंवा मी ज्या वेळेला तुम्हाला सांगितलेलं आहे गॅस बंद करायला त्याच पद्धतीने सगळं चेक करून तुम्ही ही अशी साखर जर बनवला तर अगदी दोन मिनिटांमध्ये तुमची सहज सोप्या पद्धतीने ही साखर अशी बनून तयार होते. साखर अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर अजूनही गरम आहे तेव्हाच याच्या ज्या गुठळ्या आहेत किंवा गाठी आहेत, खडे आहेत अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या. अजूनही मिश्रण थोडंसं गरम किंवा कोमट आहे अशा वेळेला या गाठी मोडल्या की अगदी सहज मोडल्या जातात. थंड झाल्या की या अगदी कडक होतात, त्यामुळे हे मिश्रण कोमट किंवा गरम असतानाच या सगळ्या गाठी अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या किंवा हे खडे अशा पद्धतीने मोडून घ्यायचे. जेवढे जमतील तेवढे खडे अशा पद्धतीने मोडून घ्यायचे. आणि आता ही साखर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्त रवाळ दाणेदार अशी ही भुरा साखर तयार झालेली आहे आणि अगदी पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये जर खडे राहिले असतील तर ते हाताने मोडायचे. तूप घातल्यामुळे हे खडे असे ठिसूळ होतात आणि मिश्रण कोमट असतानाच हे खडे आपल्याला हाताने अशा पद्धतीने मोडून घ्यायचे आहेत. तर आता ही साखर आपल्याला चाळून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये जर काही खडे राहिले असतील तर ते सहज बाजूला करता येतात. आणि लाडूमध्ये मिठाईमध्ये अगदी एकसारखी बारीक अशी ही आपली भुरा साखर घातली जाते. तर ही साखर मी चाळून घेते आणि यामध्ये हे जे राहिलेले खडे आहेत हे तुम्ही हाताने असे दाबून बारीक करू शकताय किंवा असं तुम्हाला करायचं नसेल तर हे मिक्सरला फिरवून घेतला तरी चालू शकतं. तर हे मी बाजूला काढते आणि राहिलेली सगळी साखर याच पद्धतीने चाळून घेते आणि याच्यातील सगळे खडे एकत्र करून मी मिक्सरला हे फिरवून घेते.
साखर चाळून घेतल्यानंतर राहिलेले सगळे खडे मी एकत्र करून मिक्सरला फिरवून घेतले. आता ही साखर अशा पद्धतीने थोडीशी मोकळी करून घ्यायची आणि ही राहिलेली सगळी साखर आता पुन्हा एकदा मी चाळून घेते. तर ही सगळी साखर चाळून घेतल्यानंतर शेवटी अगदी चमचाभर ही थोडीशी जाडसर साखर राहिलेली आहे, तर ही या साखरेमध्ये मिक्स न करता ही मी बाजूला काढते. तुम्ही ही साखर कशातही वापरू शकता. आणि आता इथे तुम्ही बघू शकता अगदी एकसारखी रवाळ दाणेदार मस्त खसखशीत अशी ही भुरा साखर म्हणून तयार झालेली आहे. तर आता याला बरेच जण बुरा साखर म्हणतात, भुरा म्हणतात किंवा तगार म्हणतात, नाव काहीही असो. तर अशी ही छान साखर आपली तयार झालेली आहे. तुम्हाला ही साखर मी थोडीशी जवळून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी अशी खसखशीत मस्त रवाळ दाणेदार साखर झालेली आहे आणि याचा रंग बघू शकताय अगदी पांढरी शुभ्र अशी ही भुरा साखर आपली बनून तयार झालेली आहे. यापासून तुम्ही बेसनचे लाडू बनवू शकताय. अगदी स्वीट मार्टमध्ये मिळतात किंवा हलवाई जसे बनवतात तसे तुमचे बेसनचे लाडू बनवून तयार होतील किंवा हे धारवाडचे जे पेढे असतात किंवा मथुराचे जे पेढे असतात त्यामध्ये सुद्धा ही साखर वापरली जाते. तर अगदी सहज सोप्या पद्धतीने घरीच आपण ही साखर बनवलेली आहे. तर ही साखर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा जरूर बनवा आणि या दिवाळीला बेसन लाडू किंवा पेढे किंवा मिठाई या साखरेपासून बनवा. अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल तुमचे लाडू पेढे बनतील. तर अशी ही साखर बनवून तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. अगदी महिना दोन महिने ही साखर छान राहते. छान एअरटाईट डब्यामध्ये किंवा व्यवस्थित पॅक करून तुम्ही ठेवू शकता. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही साखर जरूर बनवून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.